एकलव्य बाणाने ही माझी कविता. संविधानाचं समृद्ध गोंधन देशाच्या कपाळावर कोरलं. विकासाची गुरुकिल्ली सत्ता बाबासाहेबांनी हेरलं. सरितेसम अश्रू पित वेदनेचं वादळ झेललं. बौद्ध धम्माच्या अर्णवी भीमाने जिनं फुलविलं. बौद्ध धर्माच्या अर्णवी भीमाने जिनं फुलविलं. भीमाने लावलेल्या बागेत, भीमाने लावलेल्या बागेत निळं गवत अंकुरलं. त्या गवताच्या समतेला बहुजनांनी स्वीकारलं. त्या गवताच्या समतेला बहुजनांनी स्वीकारलं. द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणा मागून एकलव्याच्या अंगठ्याला कापलं. एकाग्रतेच्या एकलव्य बाणाने इतिहासालाही लाजवलं. एकाग्रतेच्या एकलव्य बाणाने इतिहासालाही लाजवलं. इतिहासालाही लाजवलं.